श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे तीन या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र शुद्ध पंचमी, बुधवार दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर, दिनांक सोळा सात एकोणीसशे चौऱ्याण्णव, श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, सावेडी रोड, वेदांतनगर, अहिल्यानगर, दिनांक सहा सहा चौऱ्याण्णव रोजी परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं मी पठण करीत आहे. प्रश्न आहे, विभक्त कुटुंबाचे दुष्परिणाम काय होतात? या खुलाशाच्या उत्तरार्धात परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, काही जोडप्यांना मी सांगतो की देवाने तुमच्यावर किती मोठी कृपा केली आहे ह्याची तुम्हाला जाण नाही. तुमच्या दोघांच्या प्रकृती उत्तम आहेत. घरात कोणत्याही प्रकारचा आजार नाही. जर का एकदा घरात आजार घुसला तर डॉक्टर व औषधाची बिले भरता भरता नाकी नऊ येतील. मुलं बाळं झालेली दाम्पत्य जेव्हा भांडण करून आमच्याकडे येतात तेव्हा त्यांना मी सांगतो की एकतर लोकांना लवकर संतती होत नाही. दैवकृपेने तुम्हाला एक मुलगा व एक मुलगी आहे. परमेश्वराचे एक वैशिष्ट्य आहे की संपत्ती व संतती या दोन्ही गोष्टी एकत्र देत नाहीत. दैवकृपेने ह्या दोन्ही थोड्या प्रमाणात तुम्हाला प्राप्त झालेल्या आहेत. ह्याचा आनंद मानायचा का भांडणं करायची? गरिबाच्या घरी पाच ते सहा मुलं असतात. ते पोटभर खाऊ शकत नाहीत व ज्याची पाच पंचवीस मुलं पोसायची ऐपत आहे अशा श्रीमंत लोकांना संततीच होत नाही. त्यांच्या तुलनेने तुम्ही किती सुखी आहात. काही ठिकाणी दोघांच्या भांडणाला कारण फारच किरकोळ असते. मी त्यांना उपाय सुचवतो की नवऱ्याने त्याला मिळणारा संपूर्ण पगार बायकोच्या हातात द्यावा व गरज असेल त्याप्रमाणे पैसे मागून घ्यावेत. त्याचप्रमाणे बायकोने करावे, म्हणजे वादाचा प्रश्नच निर्माण होणार नाही. दुसरे म्हणजे मुलामुलींचे शिक्षण सुरू झाले व संसाराच्या गरजा वाढल्या म्हणजे हे आणा व ते आणा जेव्हा सुरू होईल त्याची पूर्तता करता करता दोघेही ठिकाणावर याल. काही ठिकाणी दोघांची भांडणे विकोपाला जातात की एकदम घटस्फोटापर्यंत पाळी जाते. अशा लोकांना मी सांगतो की एकतर लोकांची लग्न लवकर होत नाहीत, लग्नाच्या गाठी बांधल्या जात नाहीत, असे वेड्यासारखे वागू नका. दोघेही निवांत एकत्र बसून आपापसातील मतभेद कमी करा, म्हणजे संसार सुखाचा होईल, घरात दुःख येणार नाही व आनंद निर्माण होईल. थोडेसे समजूतदारपणाने वागलं तर तुमची दुःखे कमी होतील हे लक्षात ठेवा.
पुढील प्रश्न आहे, गुरु कोणाला करावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की हा प्रश्न दिसतो साधा, परंतु भक्तांच्या जीवनात फार महत्त्वाचा आहे. ज्याच्या मार्गदर्शनाप्रमाणे भक्त जीवन व्यतीत करणार हे गुरु निस्पृह, निगर्वी, त्यागी, वैराग्यशाली व ज्ञानसंपन्न असावेत, तरच भक्ताने त्यांचे नेतृत्व मान्य करावे. असेच गुरु भक्ताचे कल्याण करतील. भारतभर पसरलेल्या क्षेत्राच्या ठिकाणी मी दर्शन व सेवा करून आलो आहे. त्यामुळे अनेक लोकांशी माझा संबंध आहे. काही ठिकाणी इतकी श्रीमंती आहे की नवरा, बायको, आई, वडील, मुलगा व सून हे सर्व एका मोठ्या बंगल्यात राहतात. त्या प्रत्येकाच्या गाड्या व ड्रायव्हरही स्वतंत्र आहे. इतकी श्रीमंती त्या घरात असूनही त्यांच्या मनात शांतता नाही. सतत असंतोषाचे वातावरण पाहायला सापडते. ह्याचे कारण त्या कुटुंब प्रमुखाने ज्या गुरुचे मार्गदर्शन घेतले असेल ते चुकले असेल किंवा कुटुंब प्रमुखाची गुरुबद्दलची निवड चुकली असेल. स्त्रिया बुद्धिमान व हुशार आहेत हे आम्ही मान्य केलेले आहे. स्त्रिया उत्तम शिष्या होऊ शकतील, परंतु कधीही गुरु होऊ शकणार नाहीत. ज्या घरात स्त्रीला गुरु म्हणून स्वीकारले असेल तिथे कधीही संतोष व समाधानाचे वातावरण सापडत नाही, कारण त्यांना दीक्षा देण्याचा अधिकार नाही. सामान्य लोक संकटात सापडले म्हणजे इतके अगतिक होतात की काय करावे हे सुचत नाही. त्यावेळी कोणत्याही गुरुकडे जातात व मार्गदर्शन विचारतात. हे लोक कधी तुमच्यावर कृपा करतील का? कृपा करायला आचरणाने, मनाने गुरु हे उच्च कुळातील व मोठ्या मनाचे असावे लागतात. गुरु हे नेहमी ब्राह्मणच असावे हे श्रुतीचे वचन आहे, हे तुम्ही पाळणार नाही का? आम्ही गुरु परंपरेतील गुरु आहोत व आमच्यामध्ये मंत्र, तंत्र, धागे, दोरे हे सर्व प्रकार वर्ज्य आहेत. म्हणून आम्ही घरातील दूषित वातावरण नष्ट करून चांगले वातावरण निर्माण करायला सकाळ संध्याकाळ देवाधर्माचे काहीतरी करायला सांगतो. असे केल्याने त्या घरात शांतता व समाधान निर्माण होते. समजा तुम्हाला परंपरेचे गुरु भेटले नाहीत तर हरकत नाही. कमीत कमी गुरु हे ब्राह्मण असावेत. आपला धर्म जिवंत आहे व हा धर्म सिद्ध झालेला आहे व अजूनपर्यंत साक्षात्कारी पुरुष या धर्मात निर्माण होतात, म्हणून श्रुती वचनाप्रमाणे गुरु हे ब्राह्मणच असावेत. बाहेरच्या एका गुरूंचे शिष्यत्व स्वीकारलेल्या व गुरुमंत्र घेतलेल्या एका व्यक्तीने खुलासा केला की या मंत्राचा त्याने अनेक वर्षे जप केला, त्याचा अजूनपर्यंत काहीही फायदा झाला नाही.
तो त्या गुरुला सोडून माझ्याकडे येऊ इच्छित होता. मी त्याला खुलासा केला की जीवनामध्ये दोन गुरु नसावेत. स्वतःची निष्ठा दोन ठिकाणी विभागून नसावी, कोणत्याही एकाच ठिकाणी असावी. तुला जर येथे यायचे असेल तर तोंडात पाण्याची चूळ भर, मनात तो मंत्र आठव व चूळ जमिनीवर टाकून दे. तो मंत्र मातीमय झाला की मग तुला इथे यायला व स्थिर व्हायला परवानगी देईन. सामान्य माणसे जरी अज्ञानी असले तरी ते मनाने भाविक असतात, ते भोळेही असतात. ते गतानुगताप्रमाणे वागतात, इतरांचे ऐकतात व त्याप्रमाणे वागतात. जर एखादा एखाद्या गुरुकडे जात असेल तर हेही त्याच्याबरोबर काही दिवस तिथे जातील. काही दिवसानंतर कसलाच अनुभव आला नाही व सुधारणा झाली नाही तर हे लोक दुसरीकडे जायला लागतात. वास्तविक पाहता या साधूंना खरे साधुत्व येणे शक्य नाही, म्हणून भक्तांची कोणतीच कामे होत नाहीत. काही लोक अंगावर भगवे घालून जे साधू येतात त्यांचे शिष्यत्व पत्करतात. हे खरे साधू नाहीत. भगवे कपडे धारण करणारी व अंगावर भस्म लावणारी एक व्यक्ती असते, त्यांना खरे साधुत्व येणे शक्य नाही. त्यांचे शिष्यत्व स्वीकारलेला एक भक्त आम्हाला सांगत होते की त्याचे गुरु रात्री ब्रह्मा, विष्णू व महेश यांच्याशी चर्चा करतात. मी सांगितले की हे कदापि शक्य नाही. लोक किती अडाणी आहेत याची कीव येते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या खुलासाच्या उत्तरार्धासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.